घडीला एका बाजूला आमचे विनायक राऊत आहेत आणि दुसऱ्या बाजूला विरोधकांकडनं केंद्रीय मंत्री नारायण राणे आहेत. आणि एका बाजूला तुम्ही म्हणता, आम्ही म्हणतोय की एका बाजूला सुसंस्कृत असे विनायकजी राऊत आहेत, सुसंस्कृत आहेत, शांत शांतताप्रिय आहेत, विकासाचं विजन घेऊन जाणार आहे. आणि एका बाजूला ज्यांनी चौतीस वर्षामध्ये काही केलेलं नाही, आपल्या कुटुंबासाठी फक्त काम केलेलं असे नारायण राणे आहेत. त्यांच्या या कारकीर्द तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की त्यांच्या एकोणीसशे नव्वद पासून दोन हजार चोवीस पर्यंत ही जवळजवळ कारकीर्द चौतीस वर्षाची राहिलेली आहे. आणि या चौतीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये सिंधुदुर्ग जनतेच्या जनतेने त्यांना भरभरून प्रेम दिलेलं आहे. त्यांना एकोणीसशे नव्वद पासून स्वतःला आमदार केलं, त्यांच्या मुलाला खासदार केलं, त्याच्या दुसऱ्या मुलाला आमदार केलं, त्यांना स्वतःला मंत्रीपद दिलं, त्यानंतर मुख्यमंत्रीपद दिलं, आता ते केंद्रीय मिनिस्टर आहेत. पण जी पहिली प्रेस म्हणजे दो-, दोन महिन्यापूर्वी ज्यावेळी खासदार विनायक राऊत यांची उमेदवारी डिक्लेअर झाली आणि केंद्रीय मिनिस्टरांनी प-, पहिली प्रेस घेतली आणि त्यामध्ये पहिलाच प्रश्न विचारला की दहा वर्षात खासदार विनायक राऊत यांनी काय केलं. हा प्रश्न विचारायची तुम्हाला गरज नाही, कारण तुम्ही चौतीस वर्षात काय केलं याचा हिशोब तुम्ही दिला पाहिजे. खरं म्हणजे ह्या चौतीस वर्षामध्ये तुम्ही काय केलं? खासदार विनायक राऊत यांनी शासकीय मेडिकल कॉलेज आणलं, पण तुम्ही स्वतःचं मेडिकल कॉलेज आणलं. खासदार विनायक राऊत यांनी मुंबई गोवा हायवे सारखं काम केलं आहे. खासदार विनायक राऊत यांनी चारशे कोटीची भूमिगत वीज वाहिनी केली आहे. असे अनेक प्रश्न लोक लोकसभेमध्ये चारशे एकोणसत्तर एकोणसत्तर प्रश्न विचारणारे एकमेव खासदार कोण असतील तर ते विनायकजी राऊत आहेत. आणि त्याचबरोबर तुम्ही काय केलं आहे? तुम्ही स्वतःच्या कुटुंबासाठी स्वतःची हॉटेल बांधली, स्वतःचं मेडिकल कॉलेज केलं, स्वतःचे, अं, स्वतःचे मेडिकल कॉलेज केलं, स्वतःचे हॉटेल्स केले, पंप केले आणि स्वतःच्या राजकीय राजकीय करिअरसाठी म्हणजे स्वतःच्या कुटुंबाच्या राजकीय करिअरसाठी आज ते स्वतःला उमेदवारी मागतायत. पुढे जाऊन ते स्वतःच्या मुलाला इथं विधानसभेला ते आमदार आहेत नितेश राणे, आणि त्यानंतर कुडाळ मालवणला निलेश निलेश राणेला उमेदवारी देत आहेत. म्हणजे सर्व कुटुंबाभोवती फिरणारं राजकारण त्यांनी आतापर्यंत केलेलं आहे. आणि अशा वेळी जेव्हा तुम्ही दहा वर्षाचा प्रश्न विचारता त्यावेळी तुम्ही चौतीस वर्षाचा हिशोब देणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे चौतीस वर्षाचा हिशोब तुम्ही ठेवा. तुमची काही स्टेटमेंट नारायण राणेंची मी, अ, सांगतो. खरं म्हणजे ज्या दिवशी ते आडाईमध्ये गेले होते दोडामार्गमध्ये, त्यावेळी त्यांनी असं स्टेटमेंट केलं होतं की मी यापुढे पुढच्या पाच वर्षात पाचशे कारखाने आणणार म्हणून. पाचशे कारखाने आतापर्यंत बत्तीस वर्षात कोणी अडवलं होतं तुम्हाला पाचशे कारखाने आणायला? एकही कारखाना तुम्ही उद्योगमंत्री असताना, मुख्यमंत्री असताना या जिल्ह्यामध्ये आणू शकला नाही. एकही रोजगार तुम्ही आणू शकला नाही. पर्यटन दृष्ट्या हा विकसित सिंधुदुर्ग करू शकला नाही. तर तुम्ही येत्या पुढे पाचशे कारखाने कसे आणणार? खरं म्हणजे गौरीशंकर खोत इथे आहेत आणि त्यांनी सांगितलेलं वाक्य मला अजूनही आठवतं की एखाद्या झाडाला सिंधुदुर्गवासियांनी खूप प्रेम दिलं, नारायण राणेंना बत्तीस वर्ष प्रेम दिलं, त्याला खत पाणी घातलं, एखादं झाड मोठं केलंय आणि खत पाणी घालून त्यांना पाणी घातलं, खत घातलं, पण बत्तीस वर्षात ते सावली पण देत नाही आणि फळं पण देत नाही. आणि अशा झाडाला तोडून टाकणं हे आता गरजेचं आहे. गेले बत्तीस वर्ष कुठचाही विकास न करण्याचा विचार असलेले जर का राणे असतील तर त्यांना कुठचाही हक्क नाही आज या ह्याच्यामध्ये उभं राहण्याचा. दुसरं त्यांचं स्टेटमेंट होतं की आम्ही दरडोई उत्पन्न वाढवणार आहोत. खरं म्हणजे दरडोई उत्पन्न वाढवणार, दर दर इलेक्शनला ते सांगतात, दर निवडणुकीला ते सांगतात की आम्ही दरडोई उत्पन्न वाढवणार म्हणून. पण दरडोई उत्पन्न वाढवायला तुम्ही कोणा कोणी तुम्हाला रोखलं होतं? उद्या उठून सांगतील एकोणीसशे नव्वद मध्ये या कणकवली जमिनीचा रेट साधारण पाच हजार रुपये होता, आज तो पाच लाख रुपये झाला. तो का तो पण काय नारायण राणे झालाय का? हा खरा म्हणजे प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. त्यामुळे सगळं केलं हे आम्हीच केलं ह्या दृष्टिकोनातनं ते जात आहेत. आता आमच्या या सभेच्या आधी त्यांनी चार पाच दिवस वक्तव्य केलं होतं की उद्धवजींना म्हणजे आमच्या नेत्यांवर बोलाल तर उद्धवजी उद्धवजींना हे कोकणातले रस्ते दाखवू म्हणून. खरं म्हणजे आम्ही त्यांना त्याच वेळी आवाहन केलं होतं की येत्या पाचशे मीटरवर तुमचं घर आहे आणि आज ही सभा आज भर भरणार आहे. हे शिवसैनिक इथे उपस्थित आहेत, आम्ही पण शिवसैनिक इथे उपस्थित आहेत. तुम्हाला खुलं आव्हान होतं की आज या पाचशे मीटरवरती सभा भरलेली असताना तुम्ही इथे येऊन दाखवलं पाहिजे होतं, या ठिकाणी आलं पाहिजे होतं. उद्धवजी साहेब इथे येतील, त्यांचे विचार मांडतील, विचार नक्की मांडतील आणि या ठिकाणी ते ह्या जनतेला, ही जनता त्याच्यावरती त्यांच्यावरती प्रेम करणारी आहे, त्यामुळे ह्या या ठिकाणी त्यांचे विचार नक्की मांडतील. या मतदारसंघाचे आमदार आहेत, ते आमदार काही वक्तव्य करतायत, तुम्हाला माहिती आहे. दररोज उठून प्रेस घेणं हाच त्यांचा एक धंदा आहे. ते कुठचेही जहालवादी वक्तव्य करतात. आता इथे मुस्लिम लोक आज बसलेले आहेत. खरं म्हणजे मागच्या इलेक्शनला मी बघितलेलं आहे की ह्या मुस्लिम लोकांनी, या मुस्लिम समाजाने त्यांना पूर्णपणे मदत केली होती. त्यांना कोळपेसारख्या, उंबरड्यासारख्या ठिकाणी नव्वद नव्वद टक्के मतं या आमदारांना आणि त्यांच्या भावांना दिली होती. यांची काय ती चूक होती काय? खरं म्हणजे ते आज लव जिहादबद्दल बोलतायत, मुस्लिम समाजाबद्दल आग पकड करतायत. ही चूक काय होती? या मुस्लिम समाजाची चूक काय होती? त्यांनी मतदान केलं, ही चूक चूक त्यांची होती का? हा खरा म्हणजे प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. त्यामुळे आता अशा आमदाराला तुम्ही थारा देता का म्हणे या ठिकाणी? आज आज भाजपचा प्रचार हा व्ही I P प्रचार आहे, तुम्हाला माहिती आहे. दीपक केसरकरांसारखे मंत्री आहेत, त्यांनी व्हॅनिटी व्हॅन या प्रचारासाठी आणली आहे. जनता ही सिंधुदुर्गातली होरपळते आहे, पण यासाठी व्ही I P प्रचारासाठी यांनी व्हॅनिटी व्हॅन आणलेली आहे. हे समोरच तुम्ही बघताय, बीजेपीचं कार्यालय जवळजवळ वीस पंचवीस कोटीचं कार्यालय इथे उभं राहत आहे. त्यामुळे सर्व देशामध्ये, जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी हे बीजेपीचं कार्यालय उभं होतोय. त्यामुळे ह्या ठिकाणी विचार करण्याची गोष्ट आहे की ह्या बीजेपीने किती पैसा या ठिकाणी मिळाला आहे. दोन हजारची नोटबंदी कशासाठी केली?
सर्वांवरती ईडी लावून स- खाती फ्रीज का करण्यात आली, काँग्रेसची खाती फ्रीज का करण्यात आली, त्याचं उत्तम उदाहरण हे आहे की सर्व पैसा बीजेपीकडे गेलेला आहे. खूप पैसा त्यांच्याकडे असेल. त्यामुळे तुम्ही बघत असाल की ह्या ठिकाणचे काही सरपंचांचे प्रवेश हे आमदार नितेश राणे दाखवत आहेत, या ठिकाणी काही कार्यकर्त्यांचे प्रवेश दाखवत आहेत, काही लोकांनी खोके वाटून काही जणांना फोडलं. आता या या ठिकाणी आमदार नितेश राणे यांनी पेट्या वाटून काही जणांना फोडलं असेल, पण ही जनता त्यांच्यावर नाही आहे, हे शिवसैनिक त्यांच्यावर नाही आहेत. कारण ही जनता खोटे प्रवेश दाखवून जर कोण आपल्याला उदोउदो करून घेत असेल पण त्याचा उदोउदो होणार नाही. येत्या काळात जी सात तारीखला आपल्याला दिसेल की शिवसेना शिवसेनेचं मताधिक्य या मता कणकवली मतदारसंघामध्ये सर्वात जास्त असेल. नितेश राणे या मतदारसंघामध्ये सर्वात जास्त मताधिक्य जे असेल ते खासदार विनायक राऊत यांना कणकवली मतदारसंघामध्ये असेल, हे आम्ही दाखवून देऊ. खरं म्हणजे तुम्हाला माहिती आहे की देवगड वासीय इथे आलेले असतील, नाणार सारखे प्रकल्प या ठिकाणी आले आलेले होते असताना खासदार विनायक राऊत यांना ठाम विरोध या नाणार प्रकल्पाला केला होता आणि ना त्यामुळेच नाणार प्रकल्पाला ठाम विरोध या दहा वर्षामध्ये केलेला आहे. सत्तेत असो वा सत्तेत नसो, या प्रकल्पाला ठाम विरोध करणारे एकमेव खासदार कोण असतील तर ते नारायण राणे होते. पण नितेश राणे यांनी पण पहिल्यांदा सत्ता ज्यावेळी ते सत्तेत नव्हते त्यावेळी ह्या नाणारला रामेश्वरच्या ठिकाणी घंटानाद करून त्याला विरोध दर्शवला होता. पण ज्यावेळी ते बीजेपीमध्ये गेले, सत्तेत गेले, त्यावेळी मात्र ते शपथ विसरले. रामेश्वर ठिकाणी घंटानाद केलेली शपथ ते विसरले आणि परत त्यांनी ह्या नाणार कसा चांगला आहे हा लोकांसाठी समजावून सांगायला गेले. खरं म्हणजे ही भूमिका बदलणारे खासदार आमदार जर असे असतील तर आपले खासदार जे दहा वर्षात आपली भूमिका बदलू शकले बदले बदललेली नाहीये त्यांनी, तर खरं म्हणजे हे कौतुकास्पद आहे. मागच्याच वेळी दोन महिन्यापूर्वी देवगड देवगडमध्ये एक थ्रिप्स नावाचा रोग आंबा बागायतदारांकडे आंबा आंब्यावरती आला होता आणि त्याच्यामुळे आंबा बागायतदार खूप हैराण झालेला होता आणि त्या थ्रिप्स रोगावरती उपाययोजना म्हणून सगळ्यांनीच बैठका घेतल्या, खासदार साहेबांनी सुद्धा त्याच्यावरती उपाययोजना उपाययोजनेच्या बैठका घेतल्या. पण उपाययोजना घेताना आमदार नितेश राणे सुद्धा उपाययोजना घेतलेल्या होत्या आणि या थ्रिप्स रोगावरती ज्या उपाययोजना घेतल्या त्यावेळी त्यांनी मिटिंग घेतल्यावरती सांगितलं जे बोगस त्यावेळी त्यावेळी ते तिथनं आलं की बोगस कीटकनाशके विकल्यामुळे हा थ्रिप्स रोग फैलावलेला आहे आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं की हा रोग, या रोगाची जी औषधं आहेत, कीटकनाशके जे विक्री आहेत त्यांना देऊ नका तुम्ही. इथले आंबा बागायतदार आहेत, खरं म्हणजे कोणी कोणी कोणाचे पैसे वाचले हा खरं म्हणजे प्रश्न आहे. असा बोगस काही सांगणारा आमदार या कणकवली जनतेमध्ये आहे. खरं म्हणजे मी सांगेन ज्या पद्धतीने बोगस कीटकनाशके आहेत त्या पद्धतीने हे नितेश राणे हे बोगस आमदार इथे आहेत. ही कणकवली मतदारसंघाला लागलेली रोग कीड आहे ती आपण घालवून टाकूया. या ठिकाणी विधानसभेचं पण इलेक्शन येत आहे, त्यावेळी सुद्धा ही घालवून टाकण्याची आपल्याला गरज आहे.